आमदार शिरीषकुमार नाईक यांची दुसरी टर्म सुरू झाल्याने विकास कामांपासून सुरुवात. नवापूर शहरातील राष्ट्रीय महामार्गापासून एका खासगी रुग्णालयापर्यंत चारशे मीटर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता नवनिर्वाचित आमदार शिरीषकुमार नाईक यांनी आचारसंहिता लागण्याच्या आधी उद्घाटन केले होते. त्यानंतर त्यांची दुसरी टर्म सुरू झाल्याने त्यांनी तात्काळ विकास कामांना सुरुवात केल्याचं दिसून येत आहे. या रस्त्यावर काल जेसीबीच्या सहाय्याने खोदकामास सुरुवात झाली आहे. चार मीटर रुंद, चारशे मीटर लांब असा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तयार होणार आहे. या भागातील नागरिकांना पावसाळ्यात प्रचंड त्रास होत होता. यामुळे आमदार नाईक यांनी कोट्यावधीचा निधी मंजूर करून रस्ते विकास कामांना सुरुवात केली आहे. विकास कामं दर्जेदार होण्यासाठी ठेकेदारांना देखील आमदारांनी तशा सूचना दिल्या आहेत. राज्यात महाविकास आघाडीची सत्ता जरी नसली तरी विरोधी पक्षात राहून विद्यमान सरकारशी लढा देऊन मतदारसंघाची विकास कामं केली जातील असं त्यांनी यावेळी सांगितलंय. संपूर्ण मतदारसंघाचा विकास केला जाईल असं त्यांनी सांगितलं. Bureau report, Navapur Express News, Navapur.